रामकृष्ण हरी माऊली. आत्ताच आम्ही या ठिकाणी जिथं आमची दिंडी राहते लोणंदमध्ये, या ठिकाणी आम्ही नाश्ता करण्यासाठी आलो होतो. नाश्ता करत असताना या ठिकाणी एक साताऱ्याहून फॅमिली आली होती. ते पूर्ण फॅमिली म्हणजे चौघच होते. त्यांची नाश्ता करण्यासाठी खूप अशी बेजारी होत होती असं आम्हाला आढळलं. आम्ही नाश्ता करायला आल्यानंतर असं सर्वांनी आम्ही, तुम्ही जर पाहत असाल तर आमचे सर्व 155चे आमचे सर्वजण आहे. आम्ही असं ठरवलं की आता स्वतःच आम्ही सर्वजण मिळून नाश्ता वगैरे करू, त्यांना मदत करू लागू. या ठिकाणी आमचे वस्तात नाशिक भावा जर बघितलं तर पूर्ण कांद्याची जिम्मेदारी अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी पार पाडलेली आहे. सुंदर 2-3 तासात काम त्याने एक अर्ध्या तासामध्ये कांदा पूर्ण कापून या ठिकाणी पार पाडलेला आहे. आणि आपले सर्व 155 दिंडी क्रमांकचे सर्व या ठिकाणी जर वारकरी बघत असाल तर त्यांची सेवा म्हणून चलती सेवा आमची मदत करण्यासाठी आम्ही या ठिकाणी माऊलीच्या दरबारात आहे. तर तुम्ही या ठिकाणी त्यांना पाहू शकता. माऊली, नाव काय तुमचं?
तन्मय सचिन खुर्द.
ठीक आहे. कोणचं गाव?
सातारा.
हे साताऱ्याची पूर्ण यांची फॅमिली आहे आणि हे सेवा करण्यासाठी कमी पडत होते असं आम्हाला वाटलं, म्हणून आम्ही निस्वार्थपणाने या ठिकाणी सेवा करण्यासाठी इथं आलो. तुम्हाला कसं वाटतं आमची सेवा केल्यावर?
नाही, आम्हाला चांगलं वाटलं, छान वाटलं.
वाटलं का नाही?
आम्हाला कॉन्फिडन्स पण नव्हता की आमच्याकडनं एवढं मोठं कार्य होईल, पण तुमची मदत झाली या कार्यात, लातूरकरांची मदत झाली या कार्यात.
हा, वा वा, हा,
आम्ही मनापासून धन्यवाद आहे, आम्ही ऋणीच आहे म्हणजे तुम्ही.
वा वा <laughs> नाही, माऊलीच्या दरबारात तुम्ही फक्त निस्वार्थपणाने इथं आला, माऊली कधीच तुम्हाला काही कमी पडू देणार नाही. सर का आईची मुलाखत घेऊ द्या मला.
काय याच्यामध्ये घ्या, बघा ना, बघा काय.
रामकृष्ण हरी माऊली, तुम्ही पहिलाच वर्ष आहे का तुमचा? पहिलाच वर्ष आहे. अतिशय छान पद्धतीने या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर अतिशय 4 ते 5 आदनं या ठिकाणी सकाळपासून केले. तुम्ही किती वाजता आला इथं?
आम्ही रात्री आलो.
रात्री येऊन आणि पहाटेपासून या ठिकाणी यांची सेवा चालू आहे. अतिशय छान पद्धतीनं सुंदर अशी मदत या ठिकाणी आमची झालेली आहे. आमचे शिंदे साहेब जर तुम्ही पाहत असाल अतिशय धार्मिक असतील व गावाच्या कार्यक्रमामध्ये निस्वार्थपणाने गव्हर्नमेंटचे माणसं आहेत, सरकारी कर्मचारी असून सहित कसलंही काही न दाखवता या ठिकाणी मदत सर्वजण आम्ही केलेली आहे. आणि आमचे अंकल तर पाहत असाल तर ताकदीचा वापर कुठं करावं तर परमार्थात करावं, भांडणात करू नये. या पद्धतीने अतिशय छान पद्धतीने या ठिकाणी काम करून सर्व काही आता आमचं शेवटचं आदन आहे. आम्ही एवढ्या वेळ केलोय, वाटप केलोय, परंतु आता आम्ही थोडंसं आम्ही करणार आहे, खाणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल सर्व आपली या ठिकाणी मंडळी अतिशय छान पद्धतीने दादा असतील, आमचे पाटील असतील, सर्व काही शिंदे साहेब असतील, पोद्दार साहेब असतील व सातारा फॅमिली, हे सर्वजण आम्ही मिळून या ठिकाणी चलती सेवा अतिशय प्रामाणिकपणे पार पडलेली आहे. आणि या ठिकाणी जर पाहत आहे चौथा चौथं चौथं त्यांनी आपल्या हातावर तिसरं,
तिसरं आदन आहे हे, चौथा आदन आहे, आपल्या हातावर तिसरं.
तन मन धनाने काम करत आहेत.
हा अतिशय तन मन धन लावून या ठिकाणी सेवा करत आहेत.
मन जरा माऊली सेवा करत आहेत.
माऊलीची सेवा करत आहोत आम्ही. अशी सेवा आमची घडत राहो, त्यांचीही घडत राहो. आम्ही दरवर्षी इथंच राहतो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. माऊली पुढल्या वर्षी बी या, पुढच्या वर्षी बी या, आम्ही इथंच राहतो. अशी सेवा आपण मिळवून करू.
इथं राहते आमची
<laughs> दरवर्षी आपण असंच माऊली चरणी सेवा करू, एवढंच बोलतो. सर्वांना रामकृष्ण हरी माऊली. कसा वाटले सेवा व्हिडिओ नक्की सांगा. रामकृष्ण हरी.